अवधूतचिंतनं श्री गुरुदेव दत्त. आदेश माऊली, सर्वांना विनम्र वंदन. आज आपला दत्त दत्त जयंती सोहळा दोन हजार पंचवीस. दरवर्षी खूप मोठ्या रीतीने, म्हणजे बोलतात ना की आपल्या छोटं स्वरूप असतं पण ते खूप मोठ्या रीतीने साजरं होतं. पण आज बाबा काही कारणाने आनंदित असल्यामुळे आपल्यावर व्यवस्थापनाचा थोडा बोलतात ना की एक भार पडला, पण तो आपण आपल्या ह्याने छोट्या रीतीने आपली जी मंडळी होती त्यांनी एकदम फुलांची सजावट करून किंवा एकदम बोलतात ना की ओढ लावून, मन लावून, स्वतःचं टाईम ह्यात इन्व्हेस्ट करून हे केलं आहे. तर त्याबद्दल त्या प्रत्येक सेवाभावीसाठी आपण थोड्या टाळी वाजवूया की त्यांनी म्हणजे बाबा इथे नसताना पण ते सर्वजण स्वतःहून आले, म्हणजे कोणाला बोलवावं लागलं नाही किंवा कोणाला बोलतात ना की सा-, स-, ओढून मारून आणायला लागलं नाही, ते स्वतःहून आले. असं असतं की गुरुजी कुठे हल गुरुजी म्हणजे कुठे हलले की आपले दिसत नाहीत लोकं, असं कुठेतरी पाहण्यात आलेलं. पण ते सर्व मोडून गर्दीचं हे येऊन सेवाभावीनी स्वतःहून येऊन म्हणजे बोलतात ना की युगेश दादा करतात तर आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, तर त्यासाठी सर्वजण जमले, तर त्या सर्वांसाठी खूप खूप धन्यवाद. म्हणजे तुम्ही होतात म्हणून आपण छोट्या रीतीने हे साजरा करू शकतो हा उत्सव. असं म्हणजे. आणि जे आपण छगनदादांचं जे दुकान आहे आपलं च-, चंद्रिका ग्रेन स्टोअर, तर ते तुम्ही आज पाहू शकता की तो सभा मंडप झालाय. म्हणजे तो कोणाला समजणार नाही की इथे दुकान होतं कधी. अक्षरशः म्हणजे त्यांनी सजवून एवढं टाकलंय की तो लग्नाचा मंडप वाटतोय मला तर इकडे, आणि त्यात माऊली एवढ्या रूपाने सजवून बसलीये, तर त्याबद्दल म्हणजे बोलतात ना की आपलं कुठलं तरी एक ब्लेसिंग होतं, त्यामुळे आपण हे करू शकलो. म्हणजे हे नाथांचंच एक पाठिंबा आहे किंवा आनंदीचा जो पर्णकुटीचा जो पाठिंबा आहे, तर त्यामुळेच आपलं एक पाऊल कुठेतरी पुढे येतंय ह्या रीतीने. आणि साक्षात म्हणजे सकाळी बोलतात ना की बाबा नसल्यामुळे बोलतात ना की बाबा नव्हते इकडे, म्हणून त्या पाठिंबा द्यायला प्रदीप काका म्हणजे मोडक काका आमचे सकाळी स्वतःहून आले. म्हणजे त्यांना कुठलं बोलवावं लागलं नाही किंवा कुठलं आमंत्रण द्यावं लागलं नाही, पण ते कोकणातून स्वतःहून पाचशे किलोमीटरवरून आले. तर काकां खूप खूप धन्यवाद. म्हणजे बाबांचं दुसरं रूप म्हणजे मी बाबांना जेवढं मानतो त्याच रीतीने प्रदीप काका मोडक काकांना मानतो, कारण बा-, काक-, बाबा नेहमी बोलतात की माझे भाऊ आहेत ते, आणि त्या रीतीने तेही त्यांना, त्यांचा आधार ठेवतात. म्हणजे कुठलाही निर्णय मोठा घेताना असताना बाबा त्यांना एकदा विचारतात, तर त्या रीतीने आ-, मला खूप पाठिंबा भेटला की ते इकडे आले, आणि त्यामुळे बोलतात ना की एक डेअरिंग भेटली. आणि त्याचबरोबर जे, अ, आपले सुर्वे काका आहेत, अ, बबन काका आहेत, विजू दादा आहेत, म्हणजे आता प्रत्येक मंडळीची नावं घ्यायला म्हणजे कमी, अ, अशी मोठी लिस्ट आहे आपल्याकडे, पण ते सर्वजण म्हणजे चंद्रिका शेठ झाले, बाक-, म्हणजे भरपूर मोठी माणसं आहेत आपल्याकडे, आणि ती हिरा आहेत, ती बाबांनी घडवलेत त्यांना, आणि ते सर्वजण उभे राहिले. म्हणजे ॲक्च्युली एक प्रसंग सांगायचं झालं तर म्हणजे एक प्रसंग होता की काल आळंदीसाठी एक टीम निघालेली आणि ती टीम म्हणजे पिलर होते आश्रमाचे, म्हणजे ते माझ्यासाठी पिलर होते आश्रमाचे, तेच टीम निघालेली. आणि माझं असं हार्टबीट असे हे होत होतं की अरे यार कसं होणार प्रोग्राम, कारण मेन टीम निघ बाबांनी आळंदीत बोलवली, कारण माझी परीक्षा घ्यायची होती त्यांना, कारण हा काय करतो किंवा हा ह्यांच्यावर बोलतात ना की आधार आहे का, म्हणजे बोलतात ना की हा डिपेंड आहे का ह्यांच्यावर, म्हणून त्यांना माझी परीक्षा घ्यायची होती. म्हणून त्यांनी बरोबर ती टीम उचलली आणि ती टीम आळंदीला रवाना केली. आणि ते लोक चार वाजता गाडी भरून सर्व निघाले. मी बोललो आता करूया आपण काहीतरी काहीतरी करूया. चंद्रिका शेठ वगैरे बोलले की हाय आम्ही तुमच्यासोबत, काळजी नका करू, सर्वजण होते. आणि त्यामुळे बोललो की होऊ, काहीतरी होईल, छोटा मोठा प्रोग्राम होईल, पण आपल्या रीतीने आपण. आणि काय झालं नाही, मी बाबांना फक्त मेसेज केला की मला एवढी एवढी जणं परत हवी आहेत, पण त्यांनी काय माहीत बघितला की नाही तो, पण घणसोलीपर्यंत गाडी गेली, गाडी रिटर्न फिरली आणि गाडी परत आळंदीच्या इकडे आले. काय चमत्कार असेल की नाही, पण ते त्यांना परत बघून एक आनंद वाटला. त्यांनी रात्रभर काम केलं, म्हणजे बारा एक पर्यंत इथे काम सुरू होतं रात्रभर, तीन दिवस सतत काम होतंय आपलं. आणि ती मंडळींचं पण खूप खूप धन्यवाद की ते इथे असल्यामुळे हे सगळं हळूहळू हळूहळू सजतंय. म्हणजे आमचे अभिदादा होते, सोन्यादादा, तुषारदादा, सर्वच जण, हर्षददादा, छगनदादा, त्यामुळे कसं होतं की एक सपोर्ट, लाईट बंद झाली, त्या सर्वांमुळे एक घडते, हा प्रोग्राम घडतोय. आणि बाबा तिकडे म्हणजे आपला आशीर्वाद देतात आणि त्यांना बघायचं होतं की मी नसताना पण प्रोग्राम कसा सुरू हो राहतो किंवा कसा सुरू आहे, तर ते ते तिकडे बघू तिकडे बसून बघतायत आणि ते आपल्या इकडे आशीर्वाद देत आहेत किंवा आळंदीतील सर्वच मंडळी ते प्रोग्राम आपले बघतायत. आणि आपला इथे जो शिस्तीचा आपला जो सगळं आपण हे केलंय किंवा शिस्तीत सर्वजण बसलेत, एकदम आनंदित होऊन सर्वजण कार्यक्रमासाठी आले ओढीने, एकदम वेळेच्या बोलतात ना की वेळेला मान देऊन आले, तर त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आणि एक थोडासा इमोशनल विषय बोलायचा म्हणजे हा विषय ॲक्च्युली थोड्याच जणांना माहिती आहे, पण अजून कोणालाच बा बाकीच्यांना बाहेर विषय अजून आला नाही. तर तो विषय म्हणजे जसं जसं आमची प्रगती होते किंवा जसं जसं आपलं म्हणजे बाबांचं आता आळंदीचं वाच वास्तव्य वाढतं किंवा त्यांना तिकडे आवडतंय आणि ते बोलतात ना की ओढीने तिकडे राहतात. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मला इकडून सोडू नका, मला तिकडेच राहू दे मला. आणि आजोबांचं पण तेच म्हणणं होतं की मला पुण्याचं हे पाहिजे, किंवा बाबांचं पण तेच स्वप्न होतं की मला पुण्याचं बोलतात ना की मला पुण्यात थोडं राहू द्या. त्यांना म्हणजे पुण्याला पुण्यनगरी बोलतात किंवा पुस्तकांची माहेरघर किंवा सर्व गुरु त्यांचे तिकडे आहेत, तर त्यांना थोडंसं तिकडचं एन्व्हायरमेंट आवडतंय किंवा त्यांना लहानपणापासून ओढ होती, पण ते कुठेतरी त्यांची आता इच्छा पूर्ण होते आणि सर्वच टर्नआउट होतंय. आणि बोलतो ना की आमच्या दोघांचेही ते टर्निंग पॉईंट आता ठरतायत. आणि त्याप्रमाणे त्यांची अशी इच्छा आहे की पुढे आपलं जे म्हणजे पुढचं जे आमचं भवितव्य आहे किंवा जे भविष्य आहे तर ते पुण्याच्या वाटचालीने कसं होईल, म्हणजे पुणा सिटीमध्ये किंवा पी सी एम सी जे आता डेव्हलप होतं तर त्याप्रमाणे कसं होईल, तर त्या रीतीने आमचा विचार सुरू आहे हळूहळू हळूहळू. कारण आता हा टर्निंग पॉईंट ठरतोय, म्हणजे मागच्या दोन वर्षापासून हा विषय विषय ॲक्च्युली चालू आहे. पण कसं होतं की माझं शिक्षण शिक्षण सुरू होतं आणि मध्ये मला शिफ्ट होता येत नव्हतं किंवा ताईचं पण थोडंसं बोलतो ना की जॉबचं हे होतं, त्यामुळे तिला पण तेवढा टर्न घेता येत नव्हता. पण आता आमच्या दोघांचेही टर्निंग पॉईंट ठरत आहेत, तर त्यामुळे बाबांचाच विषय विचार आहे की आपण इथून शिफ्ट होऊया. म्हणजे ह्या वास्तूला असं बोलायचं झालं तर आमचं बालपण आहे, सर्वांचंच हे आहे. पण बोलतात ना की कुठेतरी या वास्तूने आम्हाला घडवले, प्रत्येकाला घडवले. ऋषीदादा झाले, शुभमदादा झाले, प्रत्येकाचं लहानपण इकडे गेलंय, आम्ही खेळलोय, आम्ही मोठे झालोय, आम्ही आता बोलतोय ते या वास्तूमुळे बोलतोय. कदाचित आमचं जे जडणघडण सर्व या वास्तूमुळे झालंय किंवा प्रत्येकाने म्हणजे या वास्तूमध्ये कोणी कोणी सेवा घेतली आहे त्यांनी हातवर करा. प्रत्येक इथे राहणाऱ्या प्रत्येकाने ऑलमोस्ट सेवा इथे घेतली आहे. आणि म्हणजे बोलतात ना की प्रत्येकाला घडवण्यात त्या वास्तूचा खरं तर हे पाठी म्हणजे बोलतात ना हातभार आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला जो सपोर्ट आहे त्या वास्तूमुळे दिलाय. पण कुठेतरी काहीतरी चांगलं होण्यासाठी आपल्याला थोडंसं बोलतात ना की वास्तूलाच म्हणजे आपल्यासोबत वास्तू ही असणार आहे, पण बोलतात ना की कुठेतरी आपल्याला हिला पुढे जाऊन.
आदेश, जसं युगेश दादा बोलतायत, या वास्तूमधला आपल्याला बऱ्याच जणांना माहिती नसेल की आपली ही दत्त जयंती या वास्तूतली शेवटची दत्त जयंती आहे. आता यापुढे या वास्तू आपण सेल आउट करून आपण पुण्यालाच शिफ्ट होणार आहे. तर आपण सर्वजण इकडे आलात आणि या छोट्याशा समारंभाचा एक खूप मोठा सोहळा बनवलात, त्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आम्हाला सर्वांना आम्हाला स्वतःलाच वाटलं नव्हतं की आम्ही करू शकतो करून, कारण म्हणजे आईबाबां इकडे असताना ते सर्वच डिरेक्शन द्यायचे किंवा सर्वांना एक बोलतात ना एक सर्वांना सांगायचे की तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, आणि ते एक स्पीड होता आणि आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही त्या परीने करू शकतो का. पण बोल एक बोलतात ना की वास्तू ही लोकांमुळेच घडते आणि देव हा लोकांमुळेच बसतो, तर त्यामुळे तुम्हीच सर्वजण आहात त्या देवाला जीवनदान देणारे. आणि तिकडे बसवलेली ही मूर्ती नसून ही आपल्या समोर बसलेले एक आपल्या आजोबांची छाप आहे आणि ती एक बोलतात ना एक माऊलीच आपल्या समोर बसली आहे आणि ती आपल्या सर्वांना बघते आणि आशीर्वाद देते. पण ती त्याच्यात सर्व जे एक आत्मा दिलाय ते आपण सर्वांनीच मिळून दिलाय आणि तिकडे एवढ्या सुंदर प्रकारे सर्वांनी सजव सजावट पण केली आहे की नजर लागण्यासारखी सजावट झाली आहे. तर त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आपण यापुढे दत्त जयंती सोहळा, गुरुपौर्णिमा, भंडारा असे आपले जे तीन प्रोग्राम आपण वर्षभरात करत असतो ते सर्व आपण करतच राहू आणि तसे नियोजन होतच राहणार आहे. यापेक्षा सुंदर प्रोग्राम पुण्यात होतील आणि तिकडे पण म्हाडा कॉलनी बनेल, ते मला माहिती आहे, कारण बाबा जिथे जातात तिकडे अजून लोकांना जोडतात. त्यामुळे ऑलरेडी आपण यूट्यूबवर बघतोय तसं त्यांनी लोकांना जोडलेलं आहे आणि आपणही आपणही त्यांना जाऊन जाऊन भेट देतात. त्यांना हवंय आपण तिकडे यावं, पण काही लोकांना त्यांनी फटके पण मारलेत, काही लोकांना ओरडलेले आहेत, पण त्यांना खरंच हवंय की आपण सर्वांनी तिकडे जाऊन एका एकदा थोडं भेट द्यावी किंवा आळंदीच्या मंदिरात जावं. कारण जसं आई मुलाची वाट बघत असते, जसं ते आमची वाट बघत असतात तसं तुमची पण वाट बघत असतात. तर जरी दोन तीन तासाचं अंतर असेल, जरी काही असेल, तरी तुम्ही जायचा नक्की प्रयत्न करा. तिकडचे व्हायब्रेशन्स किंवा तिकडची ऊर्जा, तुमचे मे बी जे न सुटणारे प्रो प्रॉब्लेम्स असतील किंवा काही अडचणी तुम्ही फेस करत असाल, त्या मे बी त्या वास्तूत जाऊन तुमच्या अडचणी सॉल्व्ह होतील. जसं काही लोकांचे काही लोकांना इकडे कामच नसायची, स्वतःला काही पर्सनल प्रॉब्लेम नव्हते, तरीही लोक जेव्हा सेवा चालू असायची तेव्हा जेवढे नंबर नसायचे तेवढे लोक आतमध्ये असायचे किंवा तेवढे लोक सेवेला असायचे. तर कारण त्यांचे प्रॉब्लेम असेच सॉल्व्ह व्हायचे, कारण वास्तू ही लोकांमुळेच बनते. आणि तुमच्या सर्वांचे इकडे आलेल्या प्रत्येक जणाचे खूप खूप धन्यवाद. आणि सर्वांना ही आपली दत्त जयंतीचा सोहळा हा कसा वाटला हे कोणाला बोलायचं असेल तर प्लीज एक एखादं कोणी येऊन बोलू शकता. एक मिनिट हा.
ऐकून पण असं कसं असतं ना की फ्युचरमध्ये त्यांचे काहीतरी वेगळे प्लॅन्स आहेत किंवा त्यांना त्यांचं बोलतात ना की तेवढ्या एजप्रमाणे त्यांचं ते प्लॅन होतं आणि त्यासाठी ही वास्तू त्यांना खरंच सपोर्ट करणार आहे बाबांच्या मताला. आणि त्यांना जे जे फ्युचर त्यांचं म्हणजे बोलतो ना की त्यांना नियोजन करायचं आहे तर त्याप्रमाणे तर ते प्रॉपर त्यांनी करण्यासाठी ही वास्तू ते हे करतात. तर त्यां म्हणजे आम्ही त्यांना कुठल्याच परीने रोखू पण नाही शकत, कारण कसं की काहीतरी चांगलं होण्यासाठी काहीतरी जावं लागतं. पण ही वास्तू खूप जणांना काहीतरी देऊन जाणार आहे आणि प्रत्येकजण त्यासाठी म्हणजे प्रत्येक जणालाच हे पटलं असेल. आणि नंतर पण ह्याच्यावर व्हिडिओ येतील, बाबांचा स्वतःचा व्हिडिओ येईल. पण ते आज बोललेले की म्हणजे मागे जेव्हा मी दोन आठवड्यापूर्वी आळंदीत होतो तेव्हा ते बोलले की दत्तजयंती आपण आळंदीत करायची. आणि मी बोललो की बाबा दत्तजयंती आळंदीत होणार नाही, शेवटची दत्तजयंती आहे ती इकडेच करायची. ते बोलले की मग कोण करणार, तू करणार का? म्हणजे ते डायरेक्ट बोलले की तू कर. मी बोलले की चालेल मी करतो, मी आम्ही करू. म्हणजे सगळे होते तेव्हा चार पाच जण. मी बोललो की आम्ही करू आमच्या रीतीने छोट्याप्रमाणे, पण जी शेवटची दत्तजयंती आपल्या वास्तूत होईल तर ती यावर्षी होईल. आणि नंतर पण इथे म्हणजे बोलतात ना की हळूहळू आपण जे रंग आपण इकडे चढवलेले ते हळूहळू आपण आळंदीच्या दिशेने कसे नेता येईल. आणि प्रत्येकजण आपण आळंदीच्या ओढीने आता लागले आहात तर हळूहळू हळूहळू आपण पण बाबांच्या भेटीला जाणार. पण तिकडे असं नका म्हणू की ते त्यांना भेटतीलच किंवा बाबा तुम्हाला दर्शन देतीलच, असं नाही होणार कदाचित. कारण कसं की भरपूर आपला मोठी जनसम समूह आहे तर प्रत्येक जणांनी जसं आपण तीर्थक्षेत्रात जातो आणि पाया पडून आपलं पर्णकुटीचं जसं आपण पाया पडतो आणि जसं आता व्हिडिओ केलेत आपले प्रत्येक की कुठे नाश्ता करावा, कुठे जेवण करावं, तर त्यात डिपेंड नका राहू प्रत्येक जण कोणावर. प्रत्येकाने स्वतःच ह्याने जावा किंवा असं नका बोलू की तुषार तू येणार का, सोन्या तू येणार का सोबत, असं नका राहू. त्यांना पण त्यांचं हे आहे. तर तुम्ही प्रत्येकाने स्वतःचं नियोजन करा. म्हणजे पुढे तिकडे पण जसे प्रोग्राम होतील तर प्रत्येकाने डिपेंड न राहता स्वतःचं स्वतः नियोजन करून कसं जाता येईल, म्हणून त्यांना जास्त आवडतं. असं स्वतःहून आपण गेलो ना तर त्यांना जास्त आवडेल की माझी जे नातसेवा हवी ते आता स्वतःवर डेव्हलप होत आहेत आणि त्यांना ती जबाबदारी नाही राहणार आणि ते मग आनंदाने तिकडे हळूहळू प्रोग्राम कसे करतील ते नियोजन होईल. आदेश माऊली एवढंच बोलू इच्छितो. आणि आपण काय करूया की जास्त गर्दी न करता जे जे सेवाभावी पाया पडतात तर त्यांनी हळूहळू आपल्या घरी रवाना व्हावा, कारण आपण इथे फक्त नामस्मरण करणार आहोत आणि आता आपलं आठ वाजता नातोपासना आहे, तर ती घरी जाऊन पण आपण अटेंड करू शकता. फक्त इकडे गर्दी नका करू. परत ते आम्हाला त्यांचं बरोबर लक्ष आमच्यावर आमच्यावर हे पडतंय, सागरदादावर हे पडेल लगेच की तुम्ही गर्दी का करताय, हे करताय. त्यांचं बरोबर डोळे लावून बसले ते कोणाकडून तरी, पण आम्ही ती रिस्क नाही घेऊ शकत, त्यामुळे गर्दी नका करू. फक्त आपलं ह्यांना चेतनदादांना थोडं सांभाळून घ्या. चेतनदादाची टीम आहेत आपल्यासाठी आलेत, त्यांना थोडं सांभाळून घ्या आणि रोडवर गर्दी नका करू.